नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या अंतर्गत 28 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन 2025-26 करता बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व RT या संस्थेमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत घेण्यात येणाऱ्या संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर याच्यासाठी जे आहे तर दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी जे आहे तर प्रसिद्ध केलेल्या घोषणापत्रानुसार संघ लोकसेवा आयोगाची नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा एंट्रन्स टेस्ट जी आहे तर ती सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी आणि मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेले आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागाच्या 26 सप्टेंबर 2025च्या प्रेस नोटनुसार महाराष्ट्र राज्य व कोकण व विदर्भ या भागात भारतीय हवामान विभागाकडून झालेल्या पूर्व अनुमानानुसार IMD जे आहे तर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून अनेक जिल्ह्यात ऑरेंज आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर 29 व 30 सप्टेंबर 2025 रोजी बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व RT या संस्थेकरिता बार्टीमार्फत घेण्यात येणाऱ्या संघ लोकसेवा आयोगाच्या नागरिक सेवा पूर्व प्रशिक्षण सामायिक चाचणी परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसार होईल. परंतु पूरसदृश परिस्थितीमुळे जे विद्यार्थी सदर परीक्षेत उपस्थित राहू शकणार नाहीत ते विद्यार्थीसाठी संघ लोकसेवा आयोगाकडनं जे आहे तर पूर्व प्रशिक्षण परीक्षा जी आहे सामायिक चाचणी परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट पुन्हा घेण्यात येईल. संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व प्रशिक्षण जे आहे चाळणी परीक्षा अनुपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्याबाबत सामायिक चाळणी परीक्षेचे वेळापत्रक बार्टी संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं महाज्योतीचं आलेलं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करावा, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.